फुकट जातो. मग त्या गटवाल्यांना सांगितला, तुम्ही चौदा बायांचा आहार बनवू नका, सात ते आठच बनवा. हा तर त्रास होतो गावात, डबल डबल फिरत होईल तरी बाया यायला तयार नाही. आमचा आजार फिजार, आमचा दुखणा बाजूला ठेवायचा आणि दोन दोन तीन तीन फेऱ्या यांच्या घरांना जायचं. पोरा पण त्यांची पाठवायला तयार नाही, घरी ठेवी त्या पोरा, सगळ्यांची नावं घेईन. आम्ही कशासाठी आहोत का फुकटचा पगार खाया आम्ही आहेत काय? आज बेचाळीस वर्ष झाले या गावामध्ये मी आहे, पण या लोकांना काहीच अक्कल नाही. त्या सांगतील का ही बाईस पकी शहाणे आहे, पण ह्या लोकांच पकी शहाणे आहे. अजिबात पोरा पाठवीत नाही आणि नुसती घरी घेऊन जात्यात. खायला भेटत आहे त्या पण नका, पण शिक्षणाला तर महत्व द्या. मी शिकवाय तयार आहे ना, मी कशी राहे, आजारी राहील, फुजारी राहील, मी तुमची पोरा शिकवणार नाही तर तुम्ही येऊन लक्ष द्या ना. आता ती पालवी संस्थेने आमची सगळ्या अंगणवाड्या घेतल्या, तर पालवी संस्था सकाळी ती माणसं पालवी संस्थेची दहा वाजता येतात तर दीड वाजता जातात, तोपर्यंत पोरांना शिकवायचा. मग तुम्ही गावाले कशासाठी आहेत? आम्हाला सहकार्य करायला नाही, मग कशासाठी? ग्रामपंचायतीच्या लोकांनी आम्हाला पाट्या आणि पोरांना दोन दोन ड्रेस चांगले द्या, आणि आमचा बाथरूम बांधलेला नाही, त्या फार वर्षापासून पडीत आहे, त्या पण बांधून द्या, सगळी सोय करून द्या चांगली, आणि रस्त्याला कुंपण घालून द्या. पोर आमचा एक पण नाही रस्त्यावर गेला पाहिजे, कारण अंगणवाडी रस्त्यावर आहे. किती लक्ष द्यायचा. आणि पालकांनी सगळ्यांनी लक्षात ठेवा, प्रत्येकाचा पोर अंगणवाडीत सकाळी नऊ वाजता आलाच पाहिजे. मी नाही जर आलो ना,
बाय मीटिंग लाव, बाय बाय मीटिंग लाव, पाल- जेवढी मुलं आहेत ना तेवढे सगळे पालकांची मीटिंग लाव.
तुझे कागदपत्र सहकार
आणि आम्ही प्रदीप आहे, मी आहे, बो- बोलवा.
नाही हे पालकांना वीस बार सांगू
कागदपत्र सहकार बोल.
नाही नाही, तुम्ही सांगू नका ना, मीटिंग बोलवा, आम्ही येतो तिथं, आम्ही पण सांगतो
कागदपत्र सहकार
फार त्रास झालाय.
ना.
चौदा आणि पंधरा पोऱ्या लाज लाजस्पद वाटत आहे.
हा,
ही का अंगणवाडीची रस्त्यावर अंगणवाडी आहे.
तुम्ही मीटिंग लावा ना.
तुमच्या पोरांना नाही मी शिकवला ना, मग तुम्ही सांगा मला. कालपर्यंत म्हणजे गेल्या वर्षीपर्यंत इनफॅक्ट इंडिया त्यांनी परीक्षा घेतली तर माझी सात आठ पोरा पास झाली त्याच्यामध्ये, अशी प्रत्येक प्रश्नाचा उत्तर देऊन मोकळी. आणि हे वर्षी पोरा सगळे अंडू गाळायला लागले, अंडी भेटत आहेत म्हणून. आणि पालकांना पण कौलाळीचे पालक असतील ना, तर मी प्रत्येकाच्या याचा इथं बदनामी करून टाकेल. पोराच पाठवीत नाही या लोका. घरी पोरा तीन ते सहाची पोरा, चार वर्षाची पोरा पाठवा तुम्ही, नाही तीन वर्षाची पाठवी तर चार पाच वर्षाची पाठवा ना, त्या पण पाठवायला तयार नाही. म्हणजे चाळीस पोरा काय थोडी झाली काय, नुसती तीन ते सहाची.
लिहून घ्या प्रदीप दाजी, दोन तीन कार्यक्रम राबवा, आयोजित कार्यक्रम दोन तीन राबवा.
आणि सग तीस पोरा माझी, तीस पोरा माझी सात महिने ते तीन वर्षाची आहेत, म्हणजे विचार करा किती पोरा, आणि चौदा बाया आहेत.
हे अंगणवाडीचं पत्र उडून जातील. एवढी माणसं आहेत पण सहकार्य चांगला नाही. किती ते सरकारला आम्ही फसवायचा. आणि आता हे दुसरे संस्थेनी काय मॅसमे ना ऑफ इंडिया, तर त्यांनी घेतली अंगणवाडी आणि ते आता सगळं साहित्य आणतील आणि आम्हाला त्याच्यावर शिक्षण द्यायला लागेल.
सेसमे सेसमे सेसमे.
आणि मग आम्ही कोणाला भिंतींना देऊ शिक्षक शिक्षण? आणि खोटं असं लिहू का? आम्हाला खोटा लिहायचा माहित नाही, आम्ही खरा त्या खरा लिहितो, पण जीव जातो म्हणून ते याच्या गती मांजरीच्या गती मग ते घागरीवर चढायला लागत आहे कापत कापत. तर तुम्ही गावाल्यांनी सगळ्यांनी सहकार्य करा आम्हाला. आणि आम्हाला सगळी तीन ते सहाची पोरा नाही समजा चाळीस पैकी तीस आली तरी आम्ही आनंद मानून घेऊ, पण तुम्ही पंचवीस तरी पाठवा. ह्या चौदा आणि पंधरा तिला का खाऊ वाटायला का? राग आला असेल तर राग येऊ दे, पण मी ना.
खूप छान.